सकाळी <द्वारी> मी गाडी बाहेर घरातून बाहेर पडलो तर इतका मोठा आवाज झाला बस रे बस म्हणून काहीतरी वाटलं ॲक्सिडेंट झालं म्हणून मी इकडे घाई घाईत आलो तर आईशर्वाला उडून पळून निघून गेला होता आणि मॅक्झिमम गाडी होती जी सीटांची ती जाऊन एस टीवर आदळली होती तर मग आम्ही मागले पेशंट काढले मागले पाच सहा पेशंट काढले हॉस्पिटलला पाठवले नंतर पुढं जण चार जण अडकले होते त्यांना अक्षरशः गाडीचे दोन पार्ट करून जे सी बोलून गाडीचे दोन पार्ट केले आणि त्या पेशंटला हॉस्पिटलला पाठवले हा पावणे दहा ते दहाच्या दरम्यान हा अपघात झालेला आहे नारंगाव पोलिसांच्या हद्दीमधला अपघात आहे या ठिकाणी नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारी ब्रेकडाऊन एस टी महामंडळाची बस ही रोडच्या पट्ट्याच्या खाली पुण्याच्या दिशेने तोंड करून उभी होती आणि मॅक्स म्हणून टाटाची एक गाडी आहे ओंडली टाईप त्याच्यामध्ये पॅसेंजर काही लेबर्स असे बसून तो आळेफाट्याकडून नारायणगावच्या दिशेने येत होता त्याच्यामागून नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारी जी आयशियर गाडी आहे हरियाणा पासिंगची गाडी आहे त्यांनी त्या मॅक्स गाडीला धडक मारली धडक मारल्यानंतर ती गाडी बसच्या मागच्या बाजूला जाऊन आदळली आहे त्यामध्ये चार महिला आणि चार पुरुष आणि एक दोन वर्षाचं बाळ हे एक्सपायर झालेलं आहे पेठल झालेलं आहे मयत आहेत अपघाती मृत्यू झालेला आहे दुर्दैव यांनी परंतु जो काही हरियाणाचा ड्रायव्हर आहे त्यांनी अपघात झाल्यानंतर वास्तविक होता तिथे थांबायला पाहिजे होतं तो न थांबता बाजूच्या जा दिशेला जाऊन त्यांनी कडेला गाडी लावलेली आहे आणि तो पळून गेलेला आहे तर हरियाणाचा जो जी गाडी आहे त्या मालकाचा पत्ता फोन नंबर वगैरे सगळं मिळालेलं आहे त्याच्याशी संपर्क करत आहोत परंतु बिझी आहे त्याच्यानंतर त्या ड्रायव्हरचं नाव पत्ता मिळेल आणि त्यानंतर योग्य का ती कारवाई करीत आहोत एस टी महामंडळाची आता एस एस टी महामंडळाची चूक अशी म्हणता येणार नाही ती ब्रेकडाऊन झालेली आहे रस्त्याचा सुरक्षिततेचा जो पट्टा आहे इथं तुम्ही दिसतो आहे दाखवा तुम्ही पट्टा या पट्ट्याच्या खालच्या बाजूला उभी गाडी आहे त्याचे फोटोग्राफ्स मिळालेले आहेत ती ब्रेकडाऊन गाडी होती आणि त्या ठिकाणी कंडक्टर ड्रायव्हरसुद्धा होते परंतु ज्या गाड्या काही येत होत्या नाशिक बाजूकडून बाजू बाजूकडे त्या गाडीला मागून धडक आयशेरनी मारल्यामुळं हा मोठा अपघात झालेला आहे